हे हे थांबा.
हं. हां, कोण?
हे सुरेशचंच घर आहे ना?
हो, हेच आहे. मी त्यांची बायकोच आहे.
ओ, सुरेश घरी नाही आहे का?
नाही, ते तर घरी नाहीये. काय झालं?
नाही, त्याचं काही नाही. सुरेश काही पैसे मागत होता. विचार केला काही पैसे त्याला देऊन जावं.
कर्ज घेतला होता का?
हो, हो.
ओके. ठीक आहे, या ना, आत बसून बोलूया.
हं.
या. हां, आता बोला ना.
त्याचं असं आहे की सुरेश मला म्हणाला की त्याला 2 लाख रुपयांची अत्यंत गरज आहे.
हं, हं. ठीक आहे.
म्हणून त्याला 2 लाख रुपये देण्यासाठी मी आलोय.
ओह! 2 लाख रुपये मागितले आहेत का?
हो, हो मॅडम.
तुम्ही व्याजावर देता का?
व्याजावर नाही, तो बिचारा संकटात आहे.
हं, हं.
माझ्याकडून जीही काही मदत शक्य असेल ती करून त्याला या संकटातून सोडवायला मी आलो इथे.
हं, हं, हं. ओके. मी जे काही सांगते त्याचं वाईट वाटून नका घेऊ, पण बिझनेसच्या नावाखाली त्यांनी खूप पैसे गमावले आहेत.
हां. ओ.
तर अशा बिझनेसमध्ये लॉस झाल्यामुळे ते सध्या डिप्रेशनमध्ये आहे. सिगारेट्स आणि ड्रिंकसाठी ते एकदम अडिक्ट झालेले आहेत. यामुळे बिझनेस अजून लॉसमध्ये गेलाय. बाहेर पण खूप जास्त कर्ज घेतलंय त्यांनी आणि ज्यांनी कर्ज दिलंय ते खूप ओरडतात आता. सो बाकीचं तुम्हालाच डिसाईड करायचंय की त्यांना पैसे द्यायचे आहेत की नाही.
तुम्ही हे खरं बोलताय मॅडम?
जर तुम्हाला डाऊट आहे तर बाहेर तुम्ही विचारून बघा, तुम्हाला कळेल सगळं. काय विचार करत आहात?
अ? नाही, असं काहीच नाहीये. तुमच्या एवढ्या सांगण्यानंतरही जर मी त्याला पैसे दिले तर तो नंतर मला ते परत कसे करेल मी याबद्दलच विचार करत बसलोय.
मी तर तुम्हाला सांगतेय ना सगळं. एकदा जर त्यांनी पैसे घेतले तर ते परत करणार नाही. रोज-रोज किती कर्ज देणारे येतात माहिती आहे तुम्हाला? पैसे दिल्यानंतर तुम्ही पण जर आलात तर माझी जबाबदारी नसेल हं. तुम्ही विचार करा आणि निर्णय घ्या.
मी विचार केलाय, मी त्याला पैसे देणार नाहीये.
ओके. बरोबर डिसिजन घेतलाय तुम्ही.
ठीक आहे. जर सुरेश आला तर मी इथे येऊन गेलो हे सांगू नका प्लीज त्याला.
हं. ओके. नाही सांगणार.
बाय.
हं.
ठीक आहे मॅडम, मी येतो.
हां, ओके. हं. या माणसामुळे माहिती नाही मला अजून किती लोकांसमोर अपमानित व्हावं लागणार आहे. हं. यांना जर असं सोडलं मी तर काय माहिती घर कसं राहील. मलाच काहीतरी करावं लागणार आहे. येऊ दे यांना. त्यांनाच या सगळ्याबद्दल विचारून घेते.
काय बे, किती वेळा म्हणालो की सारखी सारखी चूक नको करत जाऊस. किती वेळा एकच चूक करशील तू?
सॉरी सर, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. याच्यानंतर अशी चूक कधीच नाही करणार सर. Please sir.
बघ भाऊ, ही पहिली वेळ नाहीये आणि तू विश्वास ठेवण्यालायक नाहीयेस. आजपासून तुला कामावरून काढतोय, जा इथून.
Sir, sir, please sir, असं नका करू सर. जर तुम्ही मला कामावरून काढलं तर माझ्या परिवाराला सांभाळणं कठीण होईल.
त्याच्याशी माझं काही घेणं देणं नाहीये. हा विचार आधीच करायला हवा होता. माझ्या नजरेतून दूर हो, नाहीतर खूप वाईट होईल. जा.
सर, Please sir.
म्हटलं ना, जा. जा. शा, याच्यावर दया करून याला नोकरीवर ठेवलं, हीच माझी सगळ्यात मोठी चूक होती. छी.
नमस्कार मॅडम.
हां, कोण?
मी साहेबांच्या कंपनीत कामाला होतो मॅडम. मी आत येऊ का?
हां, या आत या.
मॅडम, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे मॅडम.
हां, बोल ना, काय झालंय?
कसं सांगू, कसं सांगू? मॅडम, तुम्ही दिसायला किती सुंदर दिसता हो. पण तुम्हाला फसवण्याचं साहेबांच्या मनात तरी कसं आलं?
तुला काय म्हणायचंय? मला काही कळत नाहीये.
मॅडम, तुम्ही साक्षात लक्ष्मीसारख्या दिसता. अशा देवतेला घरी ठेवून साहेब बाहेर दुसऱ्या मुलींसोबत फिरतायत?
हे असं काय मूर्खासारखं बोलतो आहेस? मला नीट काही कळत नाहीये, सांग बरं.
मॅडम, आमच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या प्रीतीसोबत साहेबांचं प्रकरण सुरू आहे.
हं?
आमच्या लोकांमध्ये सगळे लोक याबद्दलच बोलत असतात. त्यांना तिच्याशी लग्नही करायचंय. मला हे ऐकून राहवलं नाही म्हणून सांगायला आलो. तुम्ही सांभाळून राहा मॅडम.
हं.
काय झालं, उदास दिसतेस? काय झालं?
असं काही नाहीये.
असं काहीच नाहीये? अगं झालं काय ते तर सांग.
प्रीती आणि तुमच्यामध्ये काय चाललंय?
प्रीती? कोणा प्रीतीला मी नाही ओळखत.
प्रीतीसोबत रिलेशनशिपमध्ये आहे आणि मी विचारते तर तुम्ही नाही म्हणताय?
अरे मी सांगितलं ना, कुठल्या प्रीतीला मी नाही ओळखत. तुला समजत का नाहीये?
प्रीती आणि तुमच्यामध्ये काहीतरी सुरू आहे असं सगळे म्हणतायत. तुम्हाला घराची आणि संसाराची काय गरज आहे?
हे हे असं वेड्यासारखं का बोलतेस तू? तुला झालं काय आहे? म्हटलं ना कुठल्या प्रीतीला ओळखत नाही मी, तरी माझ्यावर विश्वास नाही तुझा. तुला कोणी सांगितलं माझं प्रीतीसोबत रिलेशनशिप आहे हे सांग.
तुमच्या ऑफिसमध्ये काम करणारा एक मुलगा आपल्या घरी आला होता. त्यानेच सगळं सांगितलं.
त्याने आपलं नाव सांगितलं का?
नाही, हे सगळं मी त्याला काही विचारलं नाही.
तो अगदी बारीक आणि काळसर होता का?
हो हो, तो काळाच होता.
आजच त्याला नोकरीवरून काढलंय मी. त्याच्याचमुळे मला बिझनेसमध्ये खूप नुकसान झालंय आणि पुन्हा तीच चूक करत होता तो. आणि ही पहिली वेळ नाहीये, 6 महिन्यांपासून तो तीच चूक करतोय. मग मला कळलं की तो मुद्दाम होऊन हीच चूक करतोय, म्हणून नोकरीवरूनच काढून टाकलं. आणि त्याच रागात माझ्याबद्दल त्यांनी तुला वाईट साईड सांगितलंय आणि तू त्याच्या म्हणण्यावर विश्वास ठेवलास. माझ्यासाठी हेच तुझं प्रेम आहे का? प्रीती हे नावच पहिल्यांदा ऐकतोय मी. माझ्या आयुष्यात फक्त तूच आहेस, अजून कोणी नाही. स्वप्नातही मी तुला दगा देणार नाही, विश्वास ठेव.
सॉरी हो, मला माफ करा. खरं माहिती नसताना मी बरंच काही बोलले तुम्हाला. मला चुकीचं नका समजू. सॉरी.
It's all right. माझ्यासाठी एक गरम कॉफी घेऊन ये.
हां, ठीक आहे हो. मी आत्ता आणते.
ओके शालिनी, मी ऑफिसला जाऊन येतो.
<chuckles> हं.
तू सांभाळून राहशील इथे. कोणीही आलं तर बाहेरच्या बाहेर बोलून त्याला कटव.
हं.
हा, ओके डिअर, जग खूप वाईट आहे.
<chuckles> हं.
ओके, दरवाजा लावून घेशील.
Okay, bye.
Bye.
Take care.
Shalini, Shalini कुठे गेली असेल? हम्म. हम्म.
जेव्हा तुम्हाला हे पत्र मिळेल तेव्हा मी शहरात राहणार नाही. प्लीज मला तुम्ही माफ करा. मी माझ्या आवडीला शोधलंय. माझ्या एक्स बॉयफ्रेंडसोबत माझं आयुष्य घालवायला पुढे जाते. मला शोधून तुमचा वेळ वाया घालवू नका. बाय.
हं.
शालिनी, तू?
<laughs> मीच आहे. मला माफ करून आपलं कराल का?
माझ्यासोबत असं का केलंस तू शालिनी? तुला माहितीये माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. तू जेही काही केलंस ते आपल्या दोघांच्या कुटुंबाला मी सांगितलं नाही अजून. जर सांगितलं असतं तर तुझीच आबरू गेली असती. म्हणून शांत राहणं बरोबर वाटलं मला. कोणा दुसऱ्यासाठी तू मला सोडून गेली, ज्याचं तुझ्यावर इतकं प्रेम आहे. हां, ठीक आहे, सोड. तुला आपल्या चुकीची जाणीव तर झाली आहे ना? तू परत आलीस हेच माझ्यासाठी खूप आहे.
माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली, मला माफ करा.
ओके शालिनी, आत ये ना.